नमस्कार, आज मी तुम्हाला बटाट्याची चटणी बनवून दाखवणार आहे. याकरता इथे हिरवी मिरची घेतली, आपल्या चवीनुसार कढीपत्ता, कांदा घेतला आहे आणि इथे बटाटे घेतलेत. इथे कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. यामध्ये मी मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, आता यामध्ये मी जिरे घालून घेते. कांदा, मिरची आणि कढीपत्ता. इथे आपला कांदा परतवून झाला आहे. आता यामध्ये मी हळद घालून घेते. यात हळद घातली. आता मी यामध्ये हे बटाटे कट करून घेतले ते घालून घेते. बटाटे छान आता मिक्स करून घेते. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या बटाट्याच्या कापा ज्या असतात त्या फोड फोडी केलेल्या त्या थोड्याशा यात पुन्हा कट करून घ्यायच्या अशा उलटणीने, मग ही भाजी फार टेस्टी लागते. हे बघू शकता तुम्ही, आपली बटाट्याची चटणी तयार झाली आहे. आमच्याकडे अशी भाजी केल्यानंतर याला बटाट्याची चटणीच म्हणतात. आपली तया तयार झाली, खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.